आई बाबा व्हायचंय तर मग चला पंढरपूर I V F सेंटरच्या वतीने भव्य मोफत वंध्यत्व निवारण शिबिर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत. ठिकाण lifeline super speciality hospital, Karad Naka, Pandharpur. नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्टेटसवर पत्नीच्या सोबत प्रियकराच्या जवळीकतेचे फोटो पाहिले, त्यामुळे शिक्षक असणाऱ्या पतीच्या डोक्यात रागाचा पारा चढला आणि त्याने बदला घेण्याच्या इराद्याने गणेश विसर्जनाच्या रात्रीच प्रियकर झोपेत असताना त्याचा कोयत्याने गळा चिरून निर्घृण खून केल्याची घटना पुण्याच्या बावधनमध्ये घडली आहे. पुण्याच्या सुसंस्कृत शहरात आता रोजच मुडदे पडू लागले, त्यामुळे इथे भय संपले का खाकीचा दबदबा संपलाय असा सवाल सामान्य नागरिकातून होताना दिसतोय. बिहारमध्ये शिक्षक असणाऱ्या राजीव कुमार हा बिहारमधून पुण्यात आला आणि प्रवीण महतो याचा धारदार कोयत्याने गळा चिरून खून केल्याची घटना पुण्याच्या बावधनमध्ये घडली आहे. या घटनेनंतर आरोपी राजीव कुमार हा पुन्हा बिहारकडे पळून जात असताना पोलिसांनी जलद गतीने तपास करत त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. नेमकं या खुनाची पार्श्वभूमी काय आहे ते आपण जाणून घेऊयात. राजीव कुमार याचे सात वर्षापूर्वी लग्न झाले होते. राजीव कुमार हा बिहारमध्ये सरकारी शाळेत शिक्षक आहे. मात्र कौटुंबिक वादातून त्याचं पत्नीसोबत बिनसले, त्यामुळे पत्नी मागील दोन वर्षापासून विभक्त राहते. तर पत्नीने कोर्टामध्ये घटस्फोटासाठी अर्ज देखील केला आहे. त्यामुळे आरोपी राजीव कुमार हा पत्नीवर खूप चिडून होता. अशातच राजीव कुमारच्या घराशेजारी राहणाऱ्या प्रवीण महातो याची ओळख त्याच्या पत्नीसोबत झाली होती. त्यामुळे प्रवीण हा त्याच्या पत्नीला न्यायालयीन कामकाजामध्ये मदत करत होता आणि या ओळखीचे रूपांतर पुन्हा प्रेमात झाले. त्यामुळे प्रवीण आणि राजीव कुमारची पत्नी बऱ्याच वेळात पुण्यात येऊन राहू लागले. ही खबर राजीव कुमारला लागली. त्यामुळे या दोघांच्याही वॉचवर तो होता आणि अचानक मागील आठवड्यात त्याला दोघांच्या जवळीकतेचे फोटो व्हॉट्सअप स्टेटसवर बघायला मिळाले. त्यामुळे राजीव कुमार हा खूप रागात आणि तणावात होता. त्याने धीरज कुमार रमोद सिंग याला सोबत घेऊन प्रवीण महतोची संपूर्ण माहिती काढली आणि त्याच्या मर्डरचा प्लॅन बनवला. त्यानुसार राजीव कुमार आणि त्याचा साथीदार गणेश विसर्जना दिवशीच पुण्यात आले. त्यावेळी प्रवीण हा एका नर्सरीत काम करून तिथेच झोपत असल्याची माहिती मिळाल्याने या दोघांनी मध्यरात्रीच्या सुमारास प्रवीण झोपेत असताना धारदार कोयत्याने त्याचा गळा चिरून टाकला आहे.
त्यानंतर त्याच्या डोक्यावर आणि शरीरावर कोयत्याचे वार करण्यात आले. त्यामुळे प्रवीण जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. काही वेळातच ही घटनेची खबर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी लगेच जलद गतीने तपास करत प्रवीणची लव्ह स्टोरी शोधून काढली. त्यावेळी त्याच्या प्रेयसीच्या पतीचे लोकेशन पाहिले असता तो बिहारमधून पुण्यात आल्याचे समजले. तेव्हा तो रेल्वेतून पळून जात असताना रेल्वे पोलिसाच्या मदतीने बावधन पोलिसांनी राजीव कुमार आणि त्याचा साथीदार धीरज कुमार याला रेल्वेतच अटक केली. त्यावेळी त्यांनी गुन्हा कबूल करत पोलिसांना संपूर्ण घटनाक्रम सांगितला आहे.